नमस्कार युट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण आज एक मोठी बातमी पाहणार आहोत. खरेदी विक्रीसाठी आता नसणार दुय्यम निबंधक कार्यालयाचे बंधन. सातबारावरील लोक कोठेही असले तरी दस्त नोंदणीत सहभागी होता येणार. तर याची सविस्तर माहिती आता आपण पाहूयात. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. सध्या जागा, जमीन, घराची खरेदी विक्री करण्यासाठी त्या त्या जिल्ह्यातील दुय्यम निबंधक कार्यालयाकडे जावे लागते, पण अनेकदा त्या कार्यालयांमधील गर्दीमुळे दस्त नोंदणी वेळेत होत नाही आणि अनेक व्यवहार रद्द देखील होतात. या पार्श्वभूमीवर आता खरेदी घेणारा किंवा देणारे व्यक्ती विविध जिल्ह्यात असतील तर त्यांना त्या जिल्ह्यातील दुय्यम निबंधक कार्यालयातून दस्त नोंदणीत सहभागी होता येणार आहे. या नव्या बदलाची अंमलबजावणी एक एप्रिलपासून करण्याच्या दृष्टीने महसूल विभागाने युद्धपातळीवर तयारी सुरू केली आहे. राज्यात दरवर्षी सरासरी तीन लाख दस्त नोंदणी होते. प्रॉपर्टी खरेदी विक्रीतून राज्य सरकारच्या तिजोरीत तब्बल पन्नास हजार कोटींचा मुद्रांक शुल्क जमा होतो. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सरकारला या विभागाकडून पंचावन्न हजार कोटींचा महसूल अपेक्षित आहे. आतापर्यंत दोन लाख एकेचाळीस हजार दस्त नोंदणीतून सत्तेचाळीस हजार कोटींचा मुद्रांक शुल्क तिजोरीत जमा झाले आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या शंभर कलमी कार्यक्रमांतर्गत महसूल विभागाच्या माध्यमातून या विभागाकडून आणखी अतिरिक्त दहा हजार कोटींचा महसूल वाढावा या हेतूने एक राज्य एक नोंदणीचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. मुद्रांक शुल्क कार्यालयाच्या संगणक विभागाकडून त्या संदर्भातील सॉफ्टवेअर तयार करण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. नव्या आर्थिक वर्षात या ऐतिहासिक बदलामुळे मालमत्ता खरेदी विक्री करणाऱ्यांचीही सोय होणार आहे. चालू वर्षातील एकूण दस्त नोंदणी चोवीस लाख सात हजार सातशे एक्कावन्न झालेले आहेत. त्यातून मिळालेला एकूण महसूल सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तर पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपये आहेत. चालू वर्षाचे अपेक्षित उत्पन्न सरकारला पंचावन्न हजार कोटींचे आहे. तसेच सदर नव्या निर्णयाची अंमलबजावणी येत्या एक एप्रिलपासून करण्यात येणार आहे.